हॅलो नमस्कार, आपल्या आजच्या न्यू व्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं खूप सारं स्वागत. शाळेत येऊन व्हिडिओ शूट करते कारण कालचे परवाचे दोन्हीचे शूट घेतलेले आहेत, पण व्हिडिओ काय अपलोड करणं एडिट करणं झालं नाही. तर मग त्याच्यामुळे फक्त शूट घेऊन ठेवलेले ते एडिट वगैरे करणं राहिलेले. आणि आजचा व्लॉग येणार आहे तो दुसऱ्या दिवशीचा. 3 दिवस यात्रा होते, 21, 22, 23 तारखेला. तर मग 21 तारखेचा तर व्लॉग तुम्हाला मी शेअर केलेला आहे. आणि ज्या दिवशी बकरं होतं त्या दिवशीचा व्लॉग येणार आहे. तर मग त्या दिवशी खूप सारी एकटीची खूप धावपळ झालेली, पण सगळेजण मदतीला आले. मम्मींच्या भाऊजाई वगैरे, आजी या सगळ्या मदतीला आल्या. त्याच्यामुळे काहीच लोड पडलेला नाही माझ्यावर. त्यामुळे आता थोडी बरी दिसते, कारण एकटीवर जर सगळा लोड पडला असता तर मग काही शक्यच नव्हतं मला इथे येणं. पण सगळं व्यवस्थित पार पडलं. कोणी नसलं तरी घरातलं बाकीचे मला खूप जण आले पाहुणे मदतीला. तर त्याच्यामुळे खूप छान असा कार्यक्रम जास्त न लोड घेता छान प्रकारे पार पडलेला आहे. तर तो तुमच्यासोबत मी शेअर करेन. घरी जास्त कोण करायला नव्हते, बापू आणि हेच असल्यामुळं मग ह्यांनी अगोदरच तिथून देवापासूनच सगळी व्यवस्थित चिरून वगैरे मटण आणलेलं होतं. थोडे पैसे जास्त गेले पण टेन्शन नाही. आता मग इकडं थोडंफार जे काही राहिलेलं ते इकडे सगळे करतात. आणि हे आचारी पण बोलवलेले अकलूजवरून, कारण बिर्याणी वगैरे बनवायची होती. मग बिर्याणीसाठी खास हे 2 आचारी बोलवलेले आणि त्यासाठी 10 किलो चिकन आणलेलं, कारण चिकनची बिर्याणी बनवायची होती. तर मग इकडे 10 किलो चिकन आणलेलं. 10 किलोची बिर्याणी बनवायची असल्यामुळे घरी काही एवढी जमणार नाही, तर त्याच्यामुळे आचारी बाहेरून बोलवलेले. कार्यक्रम असले की कसं सगळे पटपट पटपट कामाला लागतात. तसे इकडे आचारी आलेले ते सुद्धा त्यांच्या कामाला लागले पटकन. इकडे मी आलं लसूण कोथिंबीर हे अगोदरच तयार करून ठेवलेलं. इकडे बिर्याणी आचार्याची रेसिपी तुम्हाला पाहिजे असेल तर पूर्ण अशी आहे, तुम्ही पाहू शकता. <coughs> त्यांना जे काही साहित्य वगैरे लागणार होतं ते सगळं इथे मी अगोदरच देऊन ठेवलेलं. त्यांचे त्यांनीच ते काढून घेतलेलं. त्यांना जे काही पाहिजे त्यांनी अगोदरच यादी दिलेली. कधीच कोणत्या गोष्टी कोणा वाचून नडून राहत नाहीत. मग ते कोणत्याही गोष्टी असो, कितीही मोठे कार्य असले तर कोणत्याही ते एका एक दोन माणसांसाठी ते कोणाचं अडून नडून राहत नाही. बरेच सगळेजण मदतीला येतात. काहींचे गैरसमज असतो, आपण नाही गेलो तर याचा कार्यक्रम कसा होणार वगैरे, असं काही नसतं. बरेच सगळे लोक आपल्या मदतीला येत असतात, कारण देवालाही काळजी असते. आपण सगळं करतोय त्याचं म्हटल्यावर त्यालाही एवढी तेवढी काळजी असतेच. तसंच काहीच झालं बघा, इकडे सगळ्याजणी आल्या, सगळ्यांनी मदत करू लागितली, सगळं व्यवस्थित एकदम छानपणे पार पाडू लागितलं.
<coughs> आणि आचारी बोलवल्यामुळे जास्त कोणालाही लोड, कारण आचार्यांनी स्वतःचं काम सगळं स्वतः पाहिजे होतं तेवढं सगळं त्यांनी स्वतः करून घेतलेलं, त्यामुळं जास्त लोडचं काम कोणावरही आलेलं नाही. आणि भाकरीलाही बऱ्याच पाहुण्या रावळ्या आलेल्या, त्यामुळे मला तर कोणी भाकरीला बसूच दिलं नाही, त्यांनी त्यांच्या सगळ्या भाकरीचं वगैरे हँडल करून घेतलेलं. आणि मी तुम्हाला अगोदरही म्हटलेलं, जे काय <laughs> ज्यांच्यावर म्हणजे ज्यांना यायला पाहिजे असे काही असतात थोडेफार, त्यांच्या म्हणजे त्यांच्यावर जबाबदारी असते, असे काही पण आले नाहीत तर मग मी तुम्हाला म्हटलेलं आयत्या ताटावरती येतील आणि तसंच काहीसं झालं. ते लॉगमध्ये तुम्हाला पाहायला तर भेटेलच.
मग इकडे नुसतं उलटा हलवा, गार करा नुसतं.
आता भाकरी करायला परत बाया येणार तोवर डबल भाकरी आहे की अगं लय मोठी लांबती. नव असं पण लय लांबती झाली ग, एवढी लागत होय. मग इकडे बांध सामान.
पुदिना पण टाकलाय का?
बांध बरं का बाया.
पुदिना कोथिंबीर टाकू.
गाडी गाडी लागायची बसायचं.
बस का?
नाही नाही, तू उलट हलवताना चुकली बाबा, सुटायला काय.
तिकडे काढ, तिकडे उभा राहा, तिकडे.
मोठं तर
लय मोठं नाही, बरोबर.
मिठाला लागतंय कशी करते.
हा नाही पाहिजे होतं.
हिथंच पोट भरतंय गडे.
आता तिथं विषय निघणार, सांगितलं नाही म्हणणार तुम्हाला.
<laughs> नाही, आपण बी तसंच कराय.
आपल्याला पण सांगते त्याने हे केलेलं.
पण फेमस हैदराबाद बिर्याणी ना?
काहीतरी असेल व फेमस स्पेशल काहीतरी असेल.
इकडलं तिकडलं पाण्याचा फरक आहे, दुसरं काय नाही.
होय ना, त्या पाण्यातच चव आहे का?
आता जारच्या पाण्याचा रस्सा केला तर वेगळाच लागतो, बोरचे केला तर वेगळाच लागतो.
ही बोरच आहे.
तुम्ही कुठला वापरता पाणी?
बोरचं रश्याला.
हे बोरचंच आहे आपलं.
हा. दालच्या करायचं म्हणलं की जारचं वापरावं लागतं.
दालच्या राईसला
हा.
चिकट चिकट.
त्यानं काय सुटसुटीत होतं का?
नाही, डाळ गिळती पटकन त्यानं.
आपल्यात मिरच्या टाकते ती आपण घरी करताना लाल तिखट टाकते.
पद्धत वेगळी.
आणलेला आहे रे.
भांडण कुठं आणलंय काय?
हा.
कुठं आणलंय काय?
आता
मी कसं मोबाईल हलवलं असं सारखं नाही जरा याद आहे.
पोट वाटत नाही आता. एवढं बिर्याणी होतो नाही तर परत भाकरीला गुंतल्यावर ना नाही तर लय होणार माझी तर भाकर 7-8 10 करणार.
कलर आणायचा होता काळं नीट करून.
किरण नाही का?
किरण गेला
किरण, किरण कुठे गेला?
पेपरला, पेपर आहे त्याचा.
कशाचं?
वकील वकील लॉ.
कुठं आहेत पेपर?
उस्मानाबाद का नांदेड?
उस्मानाबादला.
नांदेड नांदेड.
चिंचेचा बाणा.
तुम्हाला एक दिला की कसला कसला डबा पाहिजे? कसला डबा पाहिजे?